आज चांदजमधलं आपण बघितलं पेरूचं सुद्धा नुकसान किती झालंय आणि त्याच पद्धतीनं ऊसाच्या लागणीचं सुद्धा एवढं नुकसान झालंय. एवढा पाऊस पडला की जवळजवळ शंभर मिलीमीटर पाऊस या परिसरात पडला आणि परत काल सुद्धा संध्याकाळच्याला पाऊस पडला. मग आता शेतकऱ्याने ही लागण केलेली आहे, तुम्ही लागण प्रत्यक्ष बघा. शेतकऱ्याची ही ऊसाची लागणीची कांडी आता उगवणार कशी? त्याला अक्षरशः पूर्णपणे मुळ्या सुटल्या, म्हणजे कोंब उगवला नाही आणि जारवा ह्या कांडीला आलेला आहे. म्हणजे आज जवळजवळ हे जे दीड एकर क्षेत्र आहे ऊसाचं ते सुद्धा कसलंच आता ऊस उगवण्याच्या लायकीचं राहिलेलं नाही. अशा वेळेस सरकारने नुकसान भरपाईचं पंचनामा करून त्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई कशी मिळेल हे बघितलं पाहिजे. आज सरकार फळबागांना नुकसान भरपाई देत आहे, पण आज ऊसाकड कोणाचंच लक्ष नाही. आणि ऊस तर तसं भरवशाचं पीक आहे आणि सगळ्या नैसर्गिक संकटांना ऊस ऊसासारखं जे पीक आहे ते तोंड देत राहतं. परंतु आज लागणीच्या वेळेस प्रत्यक्ष तुम्ही बघा की पूर्णपणे पुढे घ्या व्हिडिओ व्हिडिओ येताना पूर्ण ह्या लागणीतनं सगळं पाणी वाहतंय. या पाण्यामुळं आता ह्या लागणीतला ऊस उगवणार कसा? म्हणजे पूर्णपणे आज ह्या बिचाऱ्या शेतकऱ्याची दीड एकर ऊसाची लागण पूर्णपणे नेस्तनाबूत झालेली आहे. तरी लवकरात लवकर पंचनामे व्हावेत आणि या पंचनाम्याच्या माध्यमातून त्या संबंधित शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी. शेवटी आता ह्याची नंतर नांगरट करावं लागेल, फनपाळी करावं लागेल, सरी सोडावं लागेल आणि नंतर ऊसाची कांडी दाखव दाखवावं लागेल. म्हणजे जवळजवळ आता ही फेरपालटीनं ऊसाची लागण करायची म्हणले तर त्या बिचाऱ्या शेतकऱ्याला आज एकरी तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च आहे. मग शेवटी नैसर्गिक संकटाला सरकार आज शेतकऱ्यांना मदत देऊ पाहत आहे, पण ती मदत शेवटच्या घटकापर्यंत येण्यासाठी खालच्या प्रशासनातला जो घटक आहे, कोतवाल, ग्रामसेवक, ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, त्यानंतर मंडल कृषी अधिकारी, तलाठी भाऊसाहेब, मंडल अधिकारी, ह्या सगळ्यांनी जागा होणं गरजेचं आहे. आणि मायबाप मी तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही बांधावर या सर्वांना लावा आणि बांधावरून पीक पंचनामा करायची भूमिका आज सगळ्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी घेणं काळाची गरज आहे. शेतकरी जगला तर जग टिकेल, अन्यथा आपण कोरोनाच्या काळात बघितलं की फक्त या महामारीच्या काळात शेतकरीच तेवढा जिवंत होता आणि शेतकऱ्यानेच हे जग जिवंत ठेवलेलं आहे. म्हणून सरकारची सुद्धा शंभर टक्के शेतकऱ्यांकडे पाहण्याची दृष्टी ही पॉझिटिव्ह आणि सहानुभूतीपूर्वक असावी, एवढं मी सांगतो.